ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. टवाळखोरीनं पुन्हा डोकं वर काढण्याचं चित्र बघायला मिळतंय. एकीकडे खुणांच्या घटना थांबता थांबत नाहीयेत, तर दुसरीकडे घोटीमध्ये कोयता गँगची दहशत बघायला मिळते. घोटीमधील दीपाली बार अँड रेस्टॉरंटमध्ये ऋषिकेश नामक युवक आला असता हॉटेल मालक धनंजय भोसले यांनी आमच्या हॉटेलवरती परत येऊ नको असं सांगितल्याचा राग मनामध्ये धरून ऋषिकेश यानं त्याचे 5 ते 6 साथीदार बोलावून घेतले आणि लोखंडी रॉड, कोयता, धारदार शस्त्र घेऊन भोसले यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच हॉटेलमधील साहित्याची तोडफोड करत वाहनांची देखील तोडफोड करण्यात आली आहे आणि हा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या कोयता गँगचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधनं तसेच हॉटेल व्यावसायिकांकडनं केली जाते. या प्रकरणी घोटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पुढील तपास घोटी पोलीस करत आहेत. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.